नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो सातारा येथे कांद्याच्या अवकाल मित्रांनो तीनशे चौसष्ट क्विंटलची, तर किमान दर होता पंचवीसशे रुपये, कमाल दर होता तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर होता सत्तावीसशे पन्नास रुपये. आता पुल्ली बाजार समिती मित्रांनो राहता येथे कांद्याच्या अवकाल मित्रांनो बत्तीसशे ब्याण्णव क्विंटलची, तर किमान दर होता पाचशे रुपये, कमाल दर होता तेहतीसशे रुपये, सर्वसाधारण दर होता पंचवीसशे पन्नास रुपये. आता पुल्ली बाजार समिती मित्रांनो भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाल मित्रांनो चौदा क्विंटलची किमान दर होता बावीसशे रुपये, कमाल दर होता अठ्ठावीसशे रुपये, सर्वसाधारण दर होता सव्वीसशे रुपये. तर पुल्ली बाजार समिती मित्रांनो पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाल मित्रांनो आठ हजार पाचशे पंधरा क्विंटलची किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर होता दोन हजार रुपये. आता पुल्ली बाजार समिती मित्रांनो पुणे म्हशी येथे लोकल कांद्याच्या अवकाल मित्रांनो तीनशे त्रेचाळीस क्विंटलची किमान दर होता चौदाशे रुपये, कमाल दर होता अठ्ठावीसशे रुपये, सर्वसाधारण दर होता एकवीसशे रुपये. आता पुल्ली बाजार समिती मित्रांनो मंगळवेढा येथे लोकल कांद्याच्या अवकाल मित्रांनो दोन क्विंटलची किमान दर होता सहाशे पन्नास रुपये, कमाल दर होता पंधराशे रुपये, सर्वसाधारण दर पंधराशे रुपयेच होता. तर पुल्ली बाजार समिती मित्रांनो पारनेर येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाल मित्रांनो पाच हजार दोनशे सहासष्ट क्विंटलची किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता तेहतीसशे रुपये, सर्वसाधारण दर होता पंचवीसशे रुपये. तर अशा तऱ्हेने त्याचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडतो तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.